शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Hajari farm या यूट्यूब चॅनलवरती. आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की आपले आज सबस्क्रायबर जवळपास 997च्या आसपास झालेले आहेत आणि लवकरच आपण 1000 सबस्क्रायबर हा आकडा पूर्ण करणार आहोत. त्यासाठी आपण लाईव्ह स्क्रीन रेकॉर्डिंग आपल्यापर्यंत आणत आहोत, कारण की एक शेतकरी आज YouTuber बनणार, 1000 सबस्क्रायबर माझे पूर्ण होणार, याचं सगळ्यात जास्त सर्व श्रेय जे जातं ते मला नाही, माझ्या सबस्क्रायबरला आणि तुम्ही पाहणाऱ्या शेतकरी मित्रांना जातं. कारण की आपला जो व्हिडिओ आहे तो सर्व शेतकरी मित्रच पाहतात, त्यामुळे याचं सर्व श्रेय हे शेतकरी मित्रांना जातं. आज आपण आपले 1000 सबस्क्रायबर कंप्लीट होतील याची मला पूर्ण खात्री आहे. तशीच जशी या 1000 सबस्क्रायबरची खात्री आहे, तशीच माझा 4000 घंट्याचा वॉच टाईम पण पूर्ण होईल याची पण मला पूर्ण खात्री आहे आणि तो पण तुम्हीच पूर्ण कराल याची मला पूर्ण विश्वास आहे आणि पूर्ण खात्री आहे. कारण मित्रांनो, मी जे केलेली मेहनत आहे त्याला जी तुम्ही साथ दिली, कारण माझं चॅनल सुरू व्हायला आज जवळपास 2 वर्ष झाली. तर 2 वर्षात मी शेतातील करत असलेल्या कामांमधून जो वेळ काढून व्हिडिओ बनवले आणि तुम्ही जी त्या व्हिडिओंना साथ दिली, जे व्हिडिओ व्ह्यू केले, पाहिले, चॅनलला सबस्क्राईब केलं, त्याबद्दल खरंच मी तुमचा खूप आभारी आहे. आता आपले जवळपास 997 सबस्क्रायबर आहे, 98 झाले बघा, रिफ्रेश केल्यावरती 98 झाले. असेच व्हिडिओच्या एंडपर्यंत 1000 सबस्क्रायबर होतील याची मला पूर्ण खात्री आहे. कारण आपल्या चॅनलला सुरू करून जवळपास 2 वर्ष झाली. त्या 2 वर्षात मी आपल्या पुढे मांडलेले वेगवेगळे नवीन नवीन तंत्रज्ञान, फवारणी, पिकावरील जे जे काम केलेले आहे त्यांचे व्हिडिओ, कशाप्रकारे दादालाल पॅटर्न कपाशीचं, सोयाबीनमध्ये कमी खर्चात कसं सोयाबीन घ्यायचं याचे व्हिडिओ, असे भरपूर व्हिडिओ आपल्यापर्यंत शेअर केलेले आहेत. मी आताच टाकलेला शेणखतावर केलेली प्रक्रिया असे व्हिडिओ, असे भरपूर व्हिडिओ आम्ही आपणापर्यंत आणत आहोत आणि याच्या पुढेही आणत राहू.
तर मित्रांनो, आपले 998 सबस्क्रायबर झालेले आहेत.
आणि तुम्ही दिलेला प्रतिसाद हाही खूप महत्त्वाचा आहे.
तर याचं खरं श्रेय जे जातं ते माझ्या शेतमाऊलीला आणि माझ्या शेतकरी मित्रांना,
तुम्ही माझे व्हिडिओ बघता, शेवटपर्यंत पाहता, याच्याबद्दल खरंच मी तुमचा खूप आभारी आहे. आणि मला बरेच जण हेही विचारतात की सर तुम्ही चेहरा का नाही दाखवत, मित्रा तू चेहरा का नाही दाखवत.
जे तुम्ही आतापर्यंत मला साथ दिली त्यासाठी खरंच मी तुमचा खूप खूप आभारी आहे.
तर त्याचं कारण असं मित्रांनो, मी एका खेड्यागावात राहतो.
आणि माझ्या शेतातून जे थेट व्हिडिओ काढून मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो
आपलं शेतीचं काम आहे, पूर्ण आपला जो उदरनिर्वाह आहे तो पूर्ण शेतीवर आहे.
याच्यातही मला खूप आनंद मिळतो. आणि मी शेतातील जे नवीन नवीन प्रयोग तुमच्यापर्यंत पोहोचवतो, नवीन नवीन टेक्नॉलॉजी मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो.
त्यामुळे मित्रांनो कसं खेडेगावात तुम्हाला माहितीच आहे, चेहरा दाखवला जर चॅनल सक्सेस झालं नाही तर लोक टिंगल करणे अशा प्रकारे काही गोष्टी करतात.
आता मला बऱ्यापैकी तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता की आपल्या याच्यामध्ये बऱ्यापैकी फरक पडला की नाही, एडिटिंगमध्ये किंवा बोलण्यामध्ये, माईकमध्ये.
पण ठीक आहे, असो. तसं जर पाहायला गेला तर गावातील लोक फवारणीविषयी काही माहिती नवीन याच्याविषयी जर माहिती लागली तर मलाच विचारतात.
आता आपण नवीन मोबाईलसुद्धा घेतला आहे, जवळपास 15 ते 20 दिवस झाले. त्यामुळे आता आपल्या व्हिडिओच्या क्वालिटीमध्ये पण चांगले फरक पडले.
पण चॅनलचं जर त्यांना माहीत पडलं तर ते पिंगळ करतात. आता तुम्हाला हे सांगायची गरजच नाही, कारण तुम्ही शेतकरी आहे, तुम्ही खेडेगावात राहतात, त्यामुळे तुम्हाला सर्व माहिती आहे.
हे सगळे तुम्हाला श्रेय जाते की आपल्याला एवढ्या लोकांनी जर आपल्याला विश्वास ठेवला, त्यासाठी मी वेळात वेळ काढून व्हिडिओ बनवतो, ते तुम्ही पाहता आणि शेवटपर्यंत पाहता, त्यामुळे माझा वॉच टाईमही पूर्ण होणार याची मला पूर्णपणे खात्री आहे.
त्यामुळे आपण ठरवलेलं आहे की जवळपास जेव्हा आपले 5000 सबस्क्रायबर पूर्ण होतील त्यावेळेस आपण चेहरा पण दाखवू, कारण आपल्याला त्यावेळेस चेहरा दाखवायला काही हरकत राहणार नाही, कारण आपण 5000 सबस्क्रायबर हे आपण त्यांना दाखवू शकतो की मी व्हिडिओ बनवतो तर हो मी व्हिडिओ बनवतो, कारण माझे 5000 सबस्क्रायबर आहेत, माझ्यावर 5000 लोकांनी विश्वास दाखवलेला आहे, म्हणून मी व्हिडिओ बनवतो.
आणि यांचं सर्व श्रेय मी तुम्हा शेतकरी मित्रांना आणि माझ्या शेतातून जे व्हिडिओ शेअर करतो त्या माझ्या शेताला मी श्रेय देतो.
आणि त्यावेळेस मी खरोखर चेहरा दाखवणार आहे याची मी तुम्हाला 100% खात्री देतो.
आणि जवळपास आज या व्हिडिओमध्ये आपले 1000 सबस्क्रायबर व्हायला हवेत, नाहीतर हा व्हिडिओ रेकॉर्ड करून आपल्याला काहीच फायदा होणार नाही.
आता आज आपले जवळपास 998 सबस्क्रायबर, आता सध्या 97 होते, आता 98 झाले. तर आज आपले 998 सबस्क्रायबर झालेले आहेत. त्याचा मलाही खूप आनंद आहे आणि साहजिकच आहे तुम्हालाही आनंद असेल, कारण की मी जरी परिश्रम घेऊन व्हिडिओ बनवले असतील पण अरे वा मित्रांनो, 999 झाले, म्हणजे जवळपास 999 सबस्क्रायबर आता झालेले आहेत आपले.
आता जवळपास 998 सबस्क्रायबर आहेत. आपण 2 सबस्क्रायबरची का देव, अरे वा, 999 झाले. 2 सबस्क्रायबरचे, आता आपल्याला एका सबस्क्रायबरची देवासारखी वाट बघावी लागते.
आणि आपला आता 1000साठी फक्त एक सबस्क्रायबर कमी आहे.
आता आपले 999 म्हणजे जवळपास 999 सबस्क्रायबर झाले.
तर त्याचं जे मी व्हिडिओ बनवून मेहनतीने व्हिडिओ बनवतो आणि तुम्हीही जे वेळात वेळ काढून व्हिडिओ बघता त्यासाठी त्याचं श्रेय सर्वस्वी तुम्हाला जाते आणि माझ्या शेताला जाते, कारण याच्याच भरोशावर मी, या शेताच्या भरोशावर मी व्हिडिओही बनवतो आणि माझा उदरनिर्वाहही करतो.
यात मला खूप आनंद वाटतोय. आणि तुम्ही दिलेली साथ ही शेवटपर्यंत अशीच ठेवा आणि तुम्ही ठेवणार हे पण मला माहिती आहे आणि याचा मला पूर्णपणे
तर तुम्हीही जे शेतकरी मित्र मला साथ देतात त्यांचे मनापासून खरंच मी धन्यवाद मानतो.
विश्वास आहे. आज मला थोडं बोलतानाही अडखळून राहिलं.
आणि आपले 1000 मित्रांनो, 1000 सबस्क्रायबर आपले कंप्लीट झालेले आहेत.
अरे वा, 1000 सबस्क्रायबर झाले मित्रांनो, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. खरंच मी या क्षणाची खूप आतुरतेनं वाट पाहत होतो.
खरंच सांगतो, खूप आनंद झाला, धन्यवाद.
1000 सबस्क्रायबर तुम्ही मला पूर्ण करून दिलेत, त्याबद्दल मी तुमचा मनापासून धन्यवाद मानतो.
पहिले तर मी माझ्या शेतीचं दर्शन घेऊ इच्छितो, त्यामुळे व्हिडिओ बघत राहा.
आणि माझ्या शेतीतून जे व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो असेच मी तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ पोहोचवत राहीन.
1000 सबस्क्रायबर झाले याबद्दल मी सर्व शेतकरी बांधवांचे खूप खरंच मनापासून धन्यवाद करतो आणि लवकरच तुम्ही माझा 4000 घंट्यांचा वॉच टाईम हा पूर्ण कराल एवढी इच्छा व्यक्त करतो.
आणि मी तुम्हाला 100% खात्री देतो की मी जेव्हा 5000 आपले सबस्क्रायबर कंप्लीट होतील त्यावेळेस पण असा व्हिडिओ बनवेल, पण असा व्हिडिओ जेव्हा तेव्हा बनवेल की जेव्हा मी चेहरा दाखवून व्हिडिओ बनवेल, याची मी तुम्हाला 100% खात्री देतो.
धन्यवाद.
कारण तुम्ही दाखवलेला विश्वास हा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि माझा 4000 घंट्यांचा वॉच टाईम जो आहे तोही तुम्ही लवकरच पूर्ण करणार याची मला पूर्ण खात्री आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि मला खरंच एवढा आनंद आज खूप झालेला आहे की मी तो तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. खरंच मित्रांनो धन्यवाद. 1000 सबस्क्रायबर केल्याबद्दल मनापासून मनापासून खरंच खरंच धन्यवाद.